Latur येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक साईनाथ माने यांनी विद्यार्थ्यांना मोफत ऑनलाईन शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेतला आहे. ते मागील सात महिन्यांपासून विद्यार्थ्यांचे ऑनलाईन वर्ग घेतात. सध्या ते राज्यातील एकशे साठ विद्यार्थ्यांचा दररोज ऑनलाईन वर्ग घेत आहेत. या वर्गामध्ये इतर शिक्षकांच्या मदतीने इंग्रजी, marathi, गणित, योगा आदी विषयांचं शिक्षण दिलं जातं. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना गुगल मीटच्या माध्यमातून हे मोफत शिक्षण दिलं जातं. सुरुवातीला निलंगा तालुक्यातील बुजुर्गवाडी जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांसाठीच हा उपक्रम सुरू होता. त्यानंतर राज्यातील विविध जिल्ह्यांतील विद्यार्थी या ऑनलाईन वर्गात सहभागी झाले आहेत. हा ऑनलाईन वर्ग सकाळी साडेतीन तास आणि सायंकाळी साडेतीन तास घेतला जातो. यामध्ये अर्धा तास इंग्रजी भाषा शिकवली जाते. या ऑनलाईन वर्गातील विद्यार्थ्यांनी अल्पावधीतच इंग्रजी बोलायला सुरुवात केली आहे.
I will go, go in tenth class and tenth class and giving a paper and uh, and I take a uh, hundred percent mark
Sanskar Sanskar wait for some time, let let Shravani complete.
and and uh, I will go in twelfth.
हां,
I
नमस्कार, मी साईनाथ माने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुजुर्गवाडी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथे शिक्षक म्हणून कार्य करतो. कोविड नाईन्टीनच्या काळामध्ये सर्व विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होते, वंचित आहेत, आजही आहेत. म्हणून आम्ही गेल्या सात महिन्यापासून एक पहल केली आणि ऑनलाईन शिक्षणाचा क्लास आम्ही सुरू केला. यामध्ये माझ्या शाळेतील तसेच महाराष्ट्रातील जवळपास पुणे, मुंबई, नाशिक, बीड, अहमदनगर इत्यादी जिल्ह्यातून जवळपास दररोज दीडशे विद्यार्थी आमच्या ऑनलाईन क्लासमध्ये दररोज सामील होतात.
Hello, my name is Rutuja Sachin Dojade,
My name is Savli Hanumant Munde, standard six.
class seven. My school name is Maharashtra Vidyalaya Shajali. My uh, in the Taluka Nilanga, Jilla Latur. I am so glad because attending classes spoken English. I understood spoken English, math, science, G K, personal development, and also G um, and also yoga.
My school name is Zilla Parishad Prathamik School, Upalai, Taluka Kalamb, District Osmanabad. I am joining the class with Sainath Mane sir in the morning eight to ten.
त्यांच्या या मोफत ऑनलाईन शिक्षण उपक्रमाची सध्या राज्यभर चर्चा होत आहे.
हां, कमान बेटा, कमान.
And and uh, I take a paper and uh, I uh, take a hundred percent mark and I am uh, I am.